प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
तिसरा पर्याय आला आणि जो हवा होता तो पर्याय आला, तर चिन्ह काय लोक शोधून घेतील. आणि राहिला प्रश्न की जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचावं, तर अगदी प्लॅन्ड एफर्टने आम्ही ते करत आहोत. सोशल मीडियाची एक चांगली टीम त्याच्यामध्ये काम करणार आहे. आपण सगळे पत्रकार बांधव मला त्याच्यामध्ये सहकार्य करणार आहात, त्यामुळे चिन्ह पोहोचवायला कठीण होईल असं मला वाटत नाही. पण हो, लोकांनी जो पर्याय एक म्हणजे हे पण नको आणि हे पण नको, जबरदस्ती कोणाला तरी वोटिंग करायची किंवा मग नोटाला द्यायचं, त्यापेक्षा एक सक्षम पर्याय आणि आपल्याला आपल्या विचारांना पटणारा जर पर्याय मिळतो तर लोक स्वतःहून त्याच्याकडे यायला वेळ लावणार नाही. त्यामुळे मला तशी काही चिंता वाटत नाही.
नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवाराला बाळासाहेब थोरातांनी मदत केली होती त्यावेळेस आणि महाविकास आघाडीचा प्रचारही नाही केला केला किंवा मग कुठे सपोर्टही नाही केला असं आपल्याला दिसलंय. आणि आत्ताही त्यांच्यावरती टीका होते की त्यावेळेस महाविकास आघाडीला मत मदत न करता अपक्ष उमेदवाराचा प्रचार केला. तसंच उत्कर्षाताईंना बाळासाहेब थोरात मदत करतील असं वाटतं?
मी खरंच सांगते, म्हणजे जेव्हा मी साहेबांना माझं राजीनाम्याचं पत्र दिलं तेव्हा साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की उत्कर्षा तू हे करू नको. ते शेवटी माझे वडीलधारे आहेत, ते त्यांना जे योग्य माझ्यासाठी वाटलं त्यांनी सांगितलं. त्यामुळे एवढं स्पष्ट शब्दात सांगितल्यावर जर तुम्ही असं म्हणणार असाल की मदत करतील वगैरे, तर मला वाटत नाही तसं ते काही उघडपणे बोलतील किंवा करतील असं मला वाटत नाही. पण हो, एवढंच मी सांगते की जी भूमिका मी घेतली आहे किंवा मी ती का घेतली हे मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे तसं काही ते करतील काय करतील हे मी आता तसं मी नाही सांगू शकत, हे खरं तर तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. पण हे जे एक वातावरण बनवलं जात आहे ना की आमच्या मागे काहीतरी अदृश्य शक्ती आहे किंवा काहीतरी आहे, मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की असे अशा पद्धतीने काम करणारी मी कार्यकर्ती नाही. माझ्या कुटुंबाचा तसा इतिहास नाही. त्यामुळे तू तशा कुठल्याही भानगडीत न पडता जनतेची शक्ती माझ्या मागे आणि त्या हिमतीवर मी पुढे जाणार.
<clears throat> यंदाचं वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे आणि आता लोकसभाच्या निवडणुका होतील पर्यंत, त्यानंतर पुढे विधानसभेच्या निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका. तुम्हाला असं वाटतं की वंचितला तुमच्या रूपाने एक चांगला चेहरा मिळाला?
चांगली गोष्ट आहे ना. कुठलीही पक्ष संघटना वाढण्यासाठी जर आपला मदत होत असेल आणि पक्ष संघटना जर चांगल्या मूल्यांना आणि संविधानाला मानणारी असेल तर त्याच्यात काही हरकत नाही.
म्हणजे
आपल्या चांगली गोष्ट आहे.
आणि तुम्ही काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला, त्याचबरोबर महिला आयोगाच्या सदस्यपदाचा देखील राजीनामा दिला. महिला आयोग.
नाही, महिला आयोगाच्या सदस्यपदाचा मी अजून राजीनामा दिला नाही. टेक्निकली मी फॉर्म भरायच्या आधी तो देणार आहे, त्यामुळे त्याच्या आधी, कारण जर तुम्ही त्या शासकीय पदावर आहात तर तुम्ही निवडणूक लढू शकत नाही, तर येत्या एक दोन दिवसामध्ये मी तो राजीनामा देणार.
समाजामध्ये अध्यक्ष सुद्धा असेल, मग निवडणूक लढवताय
हम्म. कोण?
वाघ आहे ना,
हां, पदाचा दुरुपयोग न करता, पण जेव्हा निवडणूक लढवणार असेल तर मग अशा पदांचा तुम्हाला राजीनामा द्यावा लागतो.
फक्त निवडणूक.
ताई, काल भाऊसाहेब वाकचौरे यांनी एक अ, सभेमध्ये बोलताना असं बोललं की उत्कर्षाताई रुपवते, नाव न घेता बोलले ते, परंतु उत्कर्षाताई रुपवते जे उभ्या केल्या गेल्यात ह्या म्हणजे त्यांनी अ, प्रत्येकात की त्यांच्या प- पायाखालची वाळू सरकली किंवा आपल्यामुळे त्यांचं नुकसान होणार हे निश्चित त्यांनी पराभव होईल हे निश्चित गृहीत धरलंय का? त्यांनी अनेक स्व स्वपक्षीयांवर पण टीका केलेली आहे काल. हा
स्वपक्षीयांवर पण केली आहे.
हा, याच्या मागं कोणाचा हात आहे असं बोलले ते.
हा म्हणजे महाविकास आघाडीच्या, हा
कसं
याच्या मागं कोणाचा हात आहे या चलाखीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हा म्हणजे तुम्हाला कोणतरी चुपी शक्ती देत आहे असं.
कसं असतं ना, माणूस जेव्हा स्वतःबद्दल कॉन्फिडंट नसतं तेव्हा ते दुसऱ्यांवरती आळ घेतात. जर वाकचौरे साहेबांचा इतका अनुभव राहिलेला आहे की ते माझ्यापेक्षा वयाने फार मोठे, त्यामुळे मी त्यांच्यावर टीका करणं योग्य नाही. पण ज्या भूमिका तुम्ही मांडत आहात त्या तुम्ही सातत्याने इतक्या बदलल्या आहेत की तुम्ही आज जे बोलताय तुम्हालाही पटतंय की नाही त्यांनी बघून बघा. म्हणजे पाच वर्ष आधी जेव्हा सहा सॉरी दहा वर्ष आधी चौदामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेब स्वतः संगमनेरमध्ये आले, त्यांनी गद्दार म्हणून त्यांचा उल्लेख केला आणि काल आदित्य साहेबांना म्हणावं लागतंय की नाही ते गद्दार नाही आहेत. म्हणजे असं काय झालं या दहा वर्षात की त्यांनी हे सर्टिफिकेट लगेच द्यावं लागलं? त्या दहा वर्षामध्ये दहा वेळा हे कुठे कुठे फिरून आले सगळ्या पक्षांना, आम्ही स्वतः तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. त्यामुळे माझ्यावरती अशी टीका वगैरे करण्याच्या ऐवजी स्वतः तुम्ही काय करता याच्याकडे मला वाटतं त्यांनी बघावं. ज्या तीन पक्षांना एकत्रित घेऊन आज तर मी वंचितमधली नवीन कार्यकर्ती तरी एवढे लोक माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. तीन पक्ष तुमच्यासोबत आहेत, दोन आमदार तुमच्यासोबत आहेत, एवढी सहकारी यंत्रणा तुमच्यासोबत आहे, तरी तुम्हाला जर वाटत असेल की कुठला तरी अंदरुनी हातच मदत करतो ताईला, तर मग तुमच्या कॉन्फिडन्समध्ये कुठेतरी ती कमतरता आहे. आणि मी जो निर्णय घेतला तो मी एका रात्रीतून घेतलेला नाहीये. मी वारंवार हे सांगत होते महाविकास आघाडीला की हा तुमचा कॅन्डिडेट चुकलेला आहे, हा निर्णय चुकलेला आहे, तुम्ही मागे घ्या तो निर्णय. ते घेतलं नाही त्याच्यामुळे मला हा पर्याय करावा लागलेला आहे आणि मला तो पर्याय योग्य वाटतो. मी कन्व्हिन्स आहे की मी बरोबर निर्णय घेतला. तर भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना कुठेतरी आत्मपरीक्षण करायची गरज आहे असं मला वाटतं. पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये विशिष्ट मला उल्लेख हा करावा असं वाटतो की प्रत्येक समाज घटकासाठी, म्हणजे ओबीसी असो, एस सी असो, मराठा समाज असो, एन टी असो, व्ही जी एन टी, सगळ्यांसाठी ॲटलिस्ट उल्लेख केला गेला आहे. आणि त्यातल्या त्यात ही खूप क्रांतिकारी गोष्ट आहे, कारण ते जर झालं नाही तर आपण सगळं स-, सर्वसमावेशक आहोत हे म्हणण्याचा अधिकार तर राहत नाही. तो पहिला मुद्दा जाहीरनाम्याबद्दलचा. दुसरा जो विषय आहे तो म्हणजे वारंवार असं म्हटलं जातं की उमेदवारी जाहीर करताना बाजूला जात लिहितात, पण आज महाराष्ट्राचं का देशाचं राजकारण तुम्ही उचलून बघा, जातीशिवाय कुठली निवडणूक होते किंवा जातीच्या समीकरणाशिवाय कुठली निवडणूक पार पडते, एवढाच फरक की बाकी पक्ष छुपा करतायत आणि प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः जात लिहून सांगतायत की हो बाबा आम्ही या जातीचा उमेदवार दिला. त्यामुळे कुठेतरी जे ते बोलत आहेत किंवा विचार करत आहेत ते त्यांच्या ॲक्शन्समध्ये दिसतंय आणि तेच मला वाटतं जाहीरनाम्यामध्ये दिसलेलं आहे. जर सत्ता आली तर त्या गोष्टी जर झाल्या तर हे सगळे समाज घटक जे आहेत तर त्याच्या समा-, समावेशक एक जाहीरनामा आहे असं मला वाटतं.
पहिली गोष्ट म्हणजे ती तीन पिढ्यांचा काँग्रेसचा इतिहास आहे. एखाद्याला पाडण्यासाठी किंवा एखाद्याची मतं खाण्यासाठी मी एवढा निर्णय घेईल का मोठा, हा प्रश्न सुज्ञ नागरिकांनी स्वतःच करावा. म्हणजे जर मला त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह दिसत असेल तर मी हा निर्णय घेईल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी निवडणूक तुम्ही तुम्ही जेव्हा लढता तेव्हा कोण माणूस हारण्यासाठी निवडणूक जे लढतो? ह्या निवडणुकीमध्ये आम्ही कॉन्फिडेंटली जिंकण्यासाठी उतरलेलो आहोत. त्यामुळे तो प्रश्न येत नाही की हा पडतो का तो पडतो. मी जिंकणार आहे या कॉन्फिडन्सनी मी त्याच्यामध्ये उतरलेले आहे. आणि बी टीम वगैरे ह्या गोष्टी आता ना खूप जुन्या झाल्या. आता नवीन काहीतरी विरोधकांनी शोधून घ्यावं, कोण कोणाची बी टीम आहे आता विरोधकांनी खरंच मला वाटतं स्वतःही विचार करावा. ज्या वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी सात ठिकाणी काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा दिलाय, तो पाठिंबा काँग्रेसनी अजून डावललाय का? म्हटलेत का नका देऊ? नाही दिला. सुप्रियाताई सुळे, बारामतीचं इलेक्शन हे बीजेपीनी नॅशनल अजेंडा बनवलाय. आज बीजेपीचा प्रत्येक मंत्री त्या मतदारसंघात आहे. तिथे जर वंचित बहुजन आघाडी सुप्रियाताईंना पाठिंबा देत असेल तर तुम्ही कुठल्या तोंडाने याला भाजपची बी टीम म्हणता? त्यामुळे आता हे पुराणे फॉर्म्युले झाले, काहीतरी नवीन शोधा की ज्यांनी पब्लिक पण थोडी इम्प्रेस होईल. दादांची भूमिका माझ्याबद्दलची विचारते की कसं विचारते?
म्हणजे इलेक्शनच्या संदर्भात त्यांचं काही योगदान राहील का तुम्हाला? अपक्ष या नात्याने तुम्हाला मदत करतील?
मला वाटतं त्यांना मानणारा एक मोठा वर्ग फक्त आपल्या मतदारसंघात नाही, पूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यामुळे ते काय निर्णय घेतात किंवा ते कोणाला सपोर्ट करतात, जसं तुम्ही म्हटलं की ते अपक्ष आहेत, त्यामुळे तो त्यांचा प्रश्न आहे. पण निश्चितच मला, मी जसं म्हटलं की मी सगळ्यांनाच अप्रोच करणार आहे की माझी शेवटची संधी होती राजकीय, यापुढे जर डि डिलिमिटेशन संपल्यानंतर आम्हाला इथे संधी नाही लोकसभेसाठी, त्यामुळे मला ज्यांना ज्यांना भेटून शक्य आहे, दादाला पण मला भेटता आलं तर मी नक्की त्यांना तेच सांगणार आहे की तुम्ही मदत करा. ते करायचं की नाही हा त्यांचा निर्णय असेल. नाईन्टी नाईन पर्सेंट फॉर्म भरणार आहे, निमंत्रण सगळ्यांना येईल, पत्रिका वगैरे नसेल व्हॉट्सअपच येईल. सचिन भाऊ आता सध्या माझं सगळं मीडियाचं काम सांभाळणार आहेत, तर काही प्रश्न असतील, काही विषय असतील त्यांना प्लीज अप्रोच करा. एक ग्रुप मी बनवलेला आहे, त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी लोकांना ऍड केले, अजून पण सगळ्यांना करते की ज्याच्यावरती रोजचे अपडेट्स, प्रोग्राम्स, व्हिडिओज वगैरे सगळे येत राहतील. पण बाकी काही विषय असतील तर तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता.
आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.